मंडळी, ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी कुठलाही एक उपाय केल्याने घरातील दारिद्र्य दूर होतं, त्यासोबतच तुम्हाला पितरांचे आशीर्वाद देखील लाभतात. तर यंदा 24 जुन 2025 रोजी अमावस्या तिथी प्रारंभ सायंकाळी 7 वाजेपासून होणार असून ज्येष्ठ अमावस्या 25 जून बुधवारी सायंकाळी 4 वाजून 1 मिनिटांनी समाप्त होणार आहे. 25 जून रोजी ज्येष्ठ अमावस्या साजरी केली जाईल. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी तांब्याच्या भांड्यामध्ये लाल चंदन, गंगाजल आणि शुद्ध पाणी घेऊन सूर्यदेवाला अर्घ अर्पण करताना ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा उच्चार केल्यास दारिद्र्य दूर होतं आणि आपलं कल्याण होत असतं. त्याबरोबरच नदीवर तर्पण करणं शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकावं व पवित्र स्नानाचं आवाहन करावं. त्यानंतर पितरांचं ध्यान करून पूजा करावी. यामुळे पूर्वजांना मोक्ष प्राप्त होतो. या दिवशी पितृकवचाचे पठणही आपण आवर्जून करावं. त्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होत असते. श्री स्वामी समर्थ.